नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो प्लॉट बघतो यामध्ये आपण ऊसाची लागवड करणार आहे. लागवड करत असताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे? काळजी घेणं म्हणजे काय, आपण जो बेने प्लॉट निवडतो त्यामध्ये आपण कोणती काळजी घेतली, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, आपण बेने प्रक्रिया का केली पाहिजे, त्याचबरोबर आपण ड्रिचिंग ऊसाला कोणत्या औषधांची किंवा कोणत्या बॅक्टेरिया सोडल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला फायदा होईल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, आपण जास्त उत्पादन देणाऱ्या जाती निवडल्या पाहिजे. जास्त उत्पादन देणाऱ्या जाती म्हटलं तर कोणत्या, को 86032, त्याचबरोबर फुले 265 किंवा 15012 फुले, त्याचबरोबर 15006 किंवा फुले 10001, अशा जर वाणांची आपण निवड केली तर आपल्याला उत्पन्नात नक्कीच वाढ भेटते. आपण जर शक्यतो जो प्लॉट निवडतो बेने प्लॉट, याचे वय मर्यादित असले पाहिजे, 9 ते 11 महिन्यापर्यंत जर असेल तर उत्तम. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण निवडलेला प्लॉट अनुवांशिकदृष्ट्या सदृढ असला पाहिजे. जी त्याच्या कांड्यातील पेऱ्यातील अंतर असतं ते चांगल्या प्रकारे असलं पाहिजे. ऊसाची साईज योग्य पाहिजे किंवा जो आपण डोळा असतो ऊसाचा तो एकदम टवटवीत असला पाहिजे, जेणेकरून काय होईल, त्याची जी फुगवण असते, उगवण क्षमता असते ती चांगल्या प्रकारे होईल. जर्मिनेशन जर चांगलं झालं तर तिथून पुढे जे उत्पन्न मिळतं ते खरोखर आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. जेव्हा आपण हा अशा प्रकारे बेने प्लॉट निवडतो त्यानंतर सर्वात महत्त्वाचा येतो मुद्दा तो म्हणजे माती आपण जी जमीन निवडतो, आपण जी माती निवडतो यामध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण जास्त असले पाहिजे. त्याचबरोबर अन्नद्रव्याची कुठल्याही प्रकारची कमतरता नसली पाहिजे. त्यासाठी आपण माती परीक्षण केले तर ते देखील आपल्यासाठी फायद्याचे ठरते. यामुळे आपला जो एक्स्ट्राचा खतावरील जो खर्च असतो तो कमी प्रमाणात होतो. माती निवडताना आपण चांगल्या प्रकारची जास्त पणे माती निवडताना चांगल्या प्रकारची निवडली पाहिजे. त्यानंतर आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, आपण सरी किती फुटावरती पाडली पाहिजे. सरी साधारणतः शेतकरी 4-4.5 पर्यंत पाडतात, परंतु शेतकरी मित्रांनो काही शेतकरी 6 पर्यंत देखील गेले, 8 पर्यंत देखील गेले, परंतु आपण सुरूची लागवड करण्यासाठी 5 फूट सरी एकदम योग्य अंतर आहे. सरी पाडताना तुम्ही बघू शकता आपण पाडलेली जास्त खोलवर नाही पाडावी, कारण की जी सुपीक माती असते ती वरती असते आणि आपण जास्त खोलवरती पाडतो. त्याचबरोबर सरी पाडत असताना जर आपण छोट्या ट्रॅक्टरचा जर वापर केला तर ते एकदम फायद्याचं ठरतं. आपण मोठ्या ट्रॅक्टरने जर सरी पाडली तर काय होतं, ती जे सरी असते त्यामधून ट्रॅक्टरचं टायर चालतं, त्यामुळे जास्त प्रमाणात ती सरी तुडल्या जाते किंवा ती जागा निब्बर होती, म्हणजे मुळांचा विकास आहे तो कमी प्रमाणात होतो. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण ऊस लागवड करण्यापूर्वी जी बेने प्रक्रिया असते ती का करणं गरजेचं असतं. बेने प्रक्रिया करत असताना आपण 100 लिटर पाणी घ्यावे, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड म्हणजेच आपण बाजारामध्ये कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक जसं की साप 100 ग्रॅम आपण वापरावे 100 लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर आपण क्लोरीपायरिफॉस घटक असलेले कुठलेही कीटकनाशक 300 मिली 100 लिटर पाण्यासाठी वापरावे. याला चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्या कांड्या किंवा टिपऱ्या करतो लागवडीसाठी त्या 10 ते 15 मिनटं भिजवून नंतरच लावण्यासाठी वापरावे. ही बेने प्रक्रिया जर केली तर आपल्याला काय फायदा होतो, जे ऊसावरील जो पिठ्या ढेकून वेगवेगळे सालीवरील रोग असतात, बुरशीजन्य आजार असतात, ते कुठेतरी कमी होतात. खोडकिडीचा प्रादुर्भाव देखील यांनी कमी होतो. जर आपण ते लागवड वेळेस ही जर काळजी घेतली तर आपल्याला जे जर्मिनेशन चांगल्या प्रकारे होतं आणि आपला जो खाडे पडण्याचा किंवा आपण म्हणतो की नंतर जो खर्च वाढतो तो कमी प्रमाणात होतो. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे लागवडीच्या वेळेस आपण योग्यरित्या अंतर जर ठेवून केलं, 5 बाय 9 ते 10 इंचापर्यंत जरी ठेवलं, बरेच शेतकरी 1 फुटापर्यंत ठेवते, परंतु आपण तितकं जरी ठेवलं तरी आपल्याला उत्पादन चांगलं. जर आपल्या ऊसामध्ये जर संख्या नियोजन योग्य प्रकारे जर असेल, जितक्या प्रमाणात आपली हवा खेळती राहील आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तेवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला ऊसाची साईज आणि वजन भेटतं. त्यामध्ये आपण लागवड करत असताना महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे ऊसातील अंतर, ऊसाची संख्या, त्याचबरोबर आपली दिशा कोणती ऊस लागवडीची. पूर्व पश्चिम जर दिशा असेल तर आपल्या पिकाला योग्य प्रकारे सूर्यप्रकाश भेटतो, त्याचबरोबर हवा खेळती राहते ऊसामध्ये. जर आपण अशी दक्षिण उत्तर जर लागवड केली तर याने काय होतं, ऊस जास्त प्रमाणात पडतो पाऊस काळामध्ये, त्याचबरोबर सूर्यप्रकाश सारख्या प्रमाणात भेटत नाही. त्यानंतरचा मुद्दा येतो खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करत असताना जर आपण आपल्या मातीचं माती परीक्षण जर केलेलं असेल तर आपल्याला कळतं. बरेच शेतकरी काय करतात, आपल्या पिकामध्ये दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता असते, ते भरून काढत नाही, त्यामुळे काय होतं, उत्पन्नात घट होते. आपण जर माती परीक्षण किंवा सहजरित्या आपण पिकाची जे पान असतं यावरून ओळखू शकतो कशा प्रकारे त्यामध्ये कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे. शक्यतो जास्तीत जास्त फेरस, लोह, मॅग्नेशियम या अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला बघायला मिळते. यासाठी आपण दुय्यम अन्नद्रव्याचा देखील वापर केला पाहिजे. याने होईल काय की जो आपला जो खर्च असतो तो कमी होईल. आपण जास्त NPK वापरतो, NPK नत्रस पुरत पालाश वापरण्यापेक्षा आपण ते देखील वापरावं, परंतु मर्यादेपेक्षा आपण त्यासोबत दुय्यम अन्नद्रव्याचा वापर केला पाहिजे. जर आपल्या जमिनीमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव भरपूर मोठ्या प्रमाणात असेल, हुमणीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण निंबोळी पेंड योग्य प्रकारे आपण दिली पाहिजे. जर निंबोळी पेंड वापरत असाल ती वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजे, ती उत्तम दर्जाची असली पाहिजे. क्वालिटीची जर आपण निंबोळी पेंड वापरली तर ती चांगल्या प्रकारे आपल्या जी हुमणी आहे ती कंट्रोल होती. त्यानंतरचा मुद्दा येतो आपला आता खत व्यवस्थापन करत असताना सुरुवातीपासून ते आपण जी मोठी बांधणी करतो त्याच वेळेपर्यंत आपण खत दिलं पाहिजे. खत देत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सर्वात अगोदर आपण बेसल डोस दिला पाहिजे. बेसल डोस देत असताना आपण योग्य प्रकारे जर दिला तर जे आपलं पीक असतं त्याच्या मुळ्याचा जो विकास चांगल्या प्रकारे होतो, त्याचबरोबर फुटव्यांची संख्या वाढते. यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नत्राचं प्रमाण थोडंफार कमी, त्याचबरोबर सुरतचे प्रमाण जास्त, त्यानंतर पोटॅशचे प्रमाण, अशा आपण 3 ते 4 वेळेस नंतर 3 ते 6 आठवड्यांनी आपण खत व्यवस्थापन केलं पाहिजे. त्यानंतर जेव्हा 12 ते 16 आठवड्याचा ऊस असतो त्यावेळेस जास्त प्रमाणात फुटव्यांची संख्या असते, त्यावेळेस आपण एक खत व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. आणि नंतर लास्टला आपण जी पाऊस काळाच्या अगोदर मोठी भरणी करतो, मोठी भरणी करत असताना आपण जर चांगल्या प्रकारे खत व्यवस्थापन केलं त्यानंतर कुठल्याही प्रकारचं खत व्यवस्थापन करण्याची गरज नाही. खत व्यवस्थापन करत असताना आपण प्रति हेक्टरी किती किलो खत दिलं पाहिजे? 200 ते 250 किलो आपलं नत्र गेला पाहिजे आपल्या ऊसाला हेक्टरी. त्याचबरोबर स्फुरद आणि पालाशचे प्रमाण 115 ते 120 किलोपर्यंत आपलं हेक्टरी गेलं पाहिजे. दुय्यम अन्नद्रव्य त्याबरोबर देखील गेले पाहिजे. दुय्यम अन्नद्रव्य आपण देत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे? आपण ज्या फॉस्फरसयुक्त खतामध्ये ते दिले नाही पाहिजे. फॉस्फरस जेव्हा आपण त्या फॉस्फरससोबत हे खते देतो ते खतं जाळण्याचं काम करतात. जे आपण अन्नद्रव्य दिले ते काम करत नाही, पिकाला अपटेक होत नाही. त्याचबरोबर आपण लागवड केल्यानंतर आपण जो ऊस लागवड करतो कांडी किंवा डोळा, आपण त्याला सर्वात अगोदर ड्रिचिंग केली पाहिजे लागवडीनंतर एक आठवड्याभराने तरी. ही ड्रिचिंग करत असताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये त्याला PSB आणि ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम यासारख्या जीवाणूंची जर आपण हे केली तर आपला 25 ते 30% खर्च कमी होतो खतावरील. त्याला फायदा काय होतो, हे जीवाणू काय करतात, जमिनीमध्ये जे पोटॅश आणि स्फुरद आपण जी दिलेली खते असते अगोदर पडलेले असतात, हे पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतात, विरघळतात. त्याचमुळे आपण या जीवाणूंचा वापर केला पाहिजे, म्हणजे आपला 25 ते 30% 100% खर्च कमी होतो. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे लागवड करते वेळेस आपण पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन करत जर असू ना आपण तर ते कशा प्रकारे केलं पाहिजे. जर आपण पाट पाण्याने पाणी देत असेल, पाट पाण्याने पाणी देत असेल तर ते देखील योग्य आहे, परंतु जर ठिबक सिंचनाचा वापर केला तर आपल्याला 100% त्यामध्ये फायदा होतो. आपण जर ठिबक सिंचनाचा वापर केला तर 90%पर्यंत आपण जी खते देतो ती आपल्या पिकाला लागू होण्याचे चान्सेस असतात. त्याबरोबर जे तण असतं ते कमी प्रमाणात उगतं आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये, तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येतं. त्यामुळं त्याचबरोबर आपण ठिबकद्वारे फर्टिगेशन करू शकतो, ठिबकद्वारे खते औषधं सोडू शकतो. याने आपला फायदा असा होतो की आपला जो लेबरचा खर्च आहे तो कमी प्रमाणात होतो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण जर पाणी पाट पाण्याने देत असेल, पाट पाण्याचा वापर करत असेल तर आपण आपल्या जमिनीचा पोत, जमिनीची जी भौगोलिक रचना असते त्यानुसार पाणी दिलं पाहिजे. आपण आपल्या जमिनीचं जर पोत चांगल्या प्रकारे असेल तर पाण्याचे प्रमाण थोडेफार कमी प्रमाणात केले पाहिजे. पाणी देत असताना जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर आपल्या पिकाच्या मुळे हा स्ट्रेसमध्ये जातात, त्या कार्यक्षमता त्यांची कमी होते. आपण पाणी देत असताना चांगले पीक आपले वापसा कंडिशनला आले पाहिजे, त्यानंतरच पाणी व्यवस्थापन केले पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तण व्यवस्थापन. तण व्यवस्थापन करत असताना आपण शक्यतो तणनाशकाचा वापर टाळावा, परंतु सध्याच्या काळामध्ये लेबरचा जो प्रॉब्लेम आहे त्यामुळे आपण तणनाशक जर आपण लागवड केल्यानंतर 40 तासाच्या आतमध्ये ॲट्राजिन हे तणनाशक वापरू शकतो, किंवा त्यानंतर आपण 20 ते 25 दिवसाचं उगून आल्यानंतर आपण 2,4-D त्याचबरोबर मेट्रीब्युजिन यासारख्या तणनाशकाचा वापर करत असतो. या प्रकारे जर आपण तण व्यवस्थापन जर केलं, जर आपण वेळेस वेळ पाळी वगैरे जर घातली आपल्या ऊसामध्ये तर तण देखील आपल्या ऊसामध्ये राहत नाही. यामुळे आपला जो तणनाशकवरील खर्च असतो, आपल्या पिकाला जो धोका असतो, झटका बसणार असतो, तो कुठंतरी कमी होतो.
त्यानंतरचा मुद्दा येतो, आपण खत व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं. आपल्या जमिनीचा जर सेंद्रिय जो कर्ब असतो तो कमी प्रमाणात असेल तर आपण ऊस लागवडी अगोदर 1 ते 2 महिन्या अगोदर हिरवळीचा ढेंचा किंवा ताग यासारख्या पिकांचा जर आपण आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये जर गाडले तर आपल्याला उत्तम प्रकारे आपल्या जे जमिनीचा सेंद्रिय कर्ब असतो तो चांगल्या प्रकारे वाढेल. त्याचबरोबर जे बरेच शेतकरी काय करतात, जे आपण ऊस लागवड करतो, हा ऊस जरा लेट उन्हाळ्यामध्ये येतो, त्यामुळे काय होतात, आपली जी सरी झाकण्याचा फुटवा होऊन जी सरीतलं मधलं अंतर असतं ते झाकण्यासाठी 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. या कालावधीमध्ये बरेच शेतकरी त्यामध्ये आंतरपीक घेतात. आंतरपीक घेत असताना असं घ्यायचं की ज्या आपल्या पिकाला त्यापासून फायदा देखील झाला पाहिजे, आपल्याला ते योग्य उत्तम दर्जाचा आणि आपल्या पिकाला त्यापासून 100% फायदा झाला पाहिजे, अशा प्रतीचे आपण भाजीपाला, कांदा, वेगवेगळे पिकं घेऊ शकतो. नंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण जर सुधारित वाणांची निवड केली तर आपल्याला 100% उत्पादनात वाढ भेटते. जो फुले 265 आहे हा देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देतो. आपण योग्य ते जर फवारणी व्यवस्थापन केलं सुरुवातीच्या काळामध्ये, जो जुना 265 होता पूर्वीचा आपण लागवड करत होतो, त्यावरती तो जो वाडा असतो त्यावरती तांबेरा नावाचा जो रोग येतो, त्यामुळे काय होतं, जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते ऊसाची ती तिथं स्टॉप होत असते. त्यामुळे आपण त्यावरती फवारणी करणं देखील महत्त्वाची मुद्दा असतो. आपण खोडकिडीचं चांगलं व्यवस्थापन केलं पाहिजे. हुमणींचा जर प्रादुर्भाव असेल तर आपण निमुळी पेंटचा वापर केला पाहिजे. या संपूर्ण जर गोष्टीचा आपण विचार केला, एकंदरीतपणे आपल्या शेतामध्ये अवलंब जर केला तर आपल्याला 70 ते 80 टनापर्यंत उत्पादन सहजरित्या मिळू शकते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.